अ, रामकृष्ण हरी. अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
रामकृष्ण हरी. भारत ठाकूर.
बरं, तर या ठिकाणच्या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे, नक्की काय विषय आहे, नक्की आपण काय आवाहन कराल?
आव्हान या ठिकाणी पंढरीची वारी जवळ आलेली आहे. संपूर्ण कामकाज परिपूर्ण होत आलेलं आहे. मग तंबू बांबू असतील, ह्या सगळ्या गोष्टी, भांडी असतील, जनरेटर असेल, ह्या सगळ्यांच्या सुविधा झालेल्या आहेत. आणि त्या झालेल्या असताना आता आम्हाला फक्त एवढंच करायचं आहे किंवा सर्वांना घेऊन, आजी माजी सदस्यांना घेऊन आणि नवनिर्वाचित सदस्यांना त्यांच्या पाठीमागं सर्वांनी उभं राहून आणि माजींनी आणि आजींनी सर्वांनी मिळून एकत्र कार्यक्रम करायचा आहे. या अनुषंगाने आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सर्वांना आव्हान केलेलं आहे की आपण सगळ्यांनी प्रत्येकाने राजकीय जोड्या असतील किंवा युगो असेल हा बाजूला ठेवून आपण वारीमध्ये एकत्र येऊन आपण ज्ञानोबा तुकोबांच्या पाईक समजतो, तर मग आपण सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम करावा. जुने आणि नवीन यांनी हा सोहळा पार पाडावा अशी आमची अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आत्ताच या ठिकाणी दिंडी सोहळ्यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून आत्ताच आपले नवनिर्वाचित अध्यक्ष प्रवीण भाऊ मोरे यांनी संपूर्ण वारीचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडलेला आहे आणि तो मांडत असताना त्यांनी जे काही सांगितलेलं आहे की त्या पद्धतीने तो सगळा कार्यक्रम झालेला आहे. परंतु जे जुने विश्वस्त आहेत दोन हजार वीस, दोन हजार सोळा ते वीस आणि आता वीस ते पंचवीस, तर ह्या पद्धतीने हा ज्या जुन्या बॉडीला काही कालावधी काही कारणास्तव जास्तीचा मिळाला आणि त्या विठोबादादा असेल, उत्तमराव असतील, त्यांचे सहकारी असतील, यांना पाच वर्षाच्या नंतर अजून काळ वाढून मिळाला आणि नऊ वर्ष त्यांनी या वारकऱ्यांच्या संदर्भामध्ये कामकाज केलेलं आहे. आणि ते कामकाज करत असताना पुढं समाजाचं म्हणणं आलं की बाबा आता बॉडी बदलली पाहिजे, आता यांना जास्त काळ झालाय, काही गावांना न्याय द्यायचा आहे आणि मग त्या गावांना न्याय देण्यासाठी समाज समाजाने जेव्हा वारकऱ्यांनी एकत्र येऊन जेव्हा वार्षिक सभेमध्ये सांगितलं आणि त्या ठिकाणी तेरा जणांची नियुक्ती केली आणि त्या तेरा जणांनी ही तेरा सदस्य निवडले आणि ज्या विठोबादादा योलेच्या काळापासून तर आतापर्यंत नऊ वर्षामध्ये ज्या गावची सदस्य किंवा अध्यक्ष झालेत त्या गावामधलं कोणी घ्यायचं नाही असा त्या ठिकाणचा निर्णय आहे. आणि तो निर्णय ठरल्यानंतर मग ज्या ठिकाणी पासष्ट गावामध्ये आम्ही जी काही राहिलेली गावं आहेत त्यामध्ये पायवारी करणारा, हरिभक्तपरायण म्हणून असा गाणारा किंवा मृदुंग वाजवणारा किंवा महाराज या पद्धतीने याच्यामधनं ही निवड आम्ही केली. कदाचित आमच्याकडनं एखादी माणूस काम करताना चुकतो, एखादी चूकही झाली असेल, परंतु हा समाज चालवत असताना पासष्ट गावामधून तेरा सदस्य निवडायचे म्हणजे समाजामध्ये कुणाला काय द्यावं आणि कुणाला काय नाही द्यावं याच्यासाठी अडचणी ह्या येतातच, परंतु एक चांगलं काम करणारी तरुणाई आणि ती संप्रदायाच्या मार्गाला जातीये अशा हिशोबाने आम्ही ही बॉडी निवडलेली आहे. त्याच्यामध्ये प्रवीणला अध्यक्ष केलेला आहे, विठोबादादा सारखा एक जुना जाणता भजनकरी त्यांनाही या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून पद दिले, गणेशजी वाळुंजकरांना सदस्य सचिव म्हणून पद दिले, मकरंद ढम सारखा एक तरुण कार्यकर्ता या हरिभक्तपरायण म्हणून एक संप्रदायामध्ये एक तरी चांगली पकड आहे असा कार्याध्यक्ष म्हणून त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आमचे अनेक सदस्य आहेत, अशोकराव कारके असतील, आडकर असतील, संदीप कालेकर असेल, शिवाजीराव शेंडगे असतील, काकडे असतील आणि आमचे कडू महाराज असतील, तोंडे असतील आणि घोटकुले असतील. या सदस्यांमध्ये चांगली भावना आणि त्यांनी बीजच्या टायमाला अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे वारीचं काम करायचं तर हे सगळं होत असताना यांची निवड तर सामूहिक झालेली आहे, परंतु निवड झाल्यानंतर काही कालांतराने विघ्नसंतुष्ट लोकांनी मिटिंगा घेऊन यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला. पाच सात जणांनी एक अर्ज दिला धर्मदायकला. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्यांनी त्या पद्धतीने चालू केल्या, पण कायदेशीररित्या सगळ्या गोष्टी आपण धर्मदायकला दिलेल्या आहेत, त्यानुसार खातं चालू झालेलं आहे. आम्ही बीजची वारी पूर्ण संपूर्ण केलेली आहे, त्यामुळं या मुलांकडनं अतिशय चांगलं काम होतंय. त्यामुळं कुणीही आजी माजी जे काही सदस्य असतील, आत्ताचे जे नऊ वर्षात झालेले सदस्य अध्यक्ष असतील, सचिव असतील किंवा त्याच्या पाठीमागचे अध्यक्ष सदस्य सचिव असतील, तर याच्यामध्ये जी असणारी मंडळी, हयात असणारी मंडळी, ह्या संप्रदायाला आमचा प्रणाम आहे की यांनी सर्वांनी एकत्र येऊन हा पासष्ट गावचा सोहळा कॉलेज कॉलनी पासून निघतो, वाघेश्वरापासून आपला आळंदीला जातो आणि आळंदीच्या प्रस्थानावरून तो पंढरपूरच्या दिशेला लागतो आणि पंढरपूरला जास्तवर नाचत गात या सगळ्या गोष्टी तुळशीवाले असतील, मृदुंगमणी असतील, गायक असतील, हे एवढे रस्त्याने आनंद घेतात. कारण मला आठ वर्षाचा अनुभव आहे, मी आठ वर्ष त्या वारीमध्ये चाललेलो आहे.